खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे. खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे.
मुंबईतील सफाई कर्मचारी रस्त्यावर उतरलेत आणि बीएमसी परिमंडळासमोर तीव्र आंदोलन करतायत. यामागचं कारण म्हणजे संपूर्ण मुंबईतील कचरा संकलन करून वाहून नेण्याचं काम कंत्राट पद्धतीनं देण्याचा निर्णय पालिकेच्या घनकचरा विभागानं घेतलाय. याला सर्व कामगार संघटनांनी विरोध केलाय.
खरं तर पालिकेतील मोटर लोडर खात्यातील जवळजवळ 7,500 ते 8,000 कामगार हा दैनंदिनी काम करतो आणि त्याचप्रमाणे परिवहन खात्यातील कर्मचारी हे परिवहनाचं काम करतो, तर ते 3,000 ते 3,500 आणि हे 7,500 ते 8,500 असे जवळजवळ आणि कंत्राटी 5,500 असे जवळजवळ 15,000 कामगार यांचं नेहमीचं काम हिरावून घेण्याचं काम प्रशासन करतं आहे. महानगरपालिकेमध्ये कधीही असं झालं नव्हतं, परंतु 2017 नंतर यांनी कंत्राटीकरणाला सुरुवात केलेली आहे आणि आता सरळ सरळ निविदा काढून महानगरपालिकेतल्या मान्यताप्राप्त संघटनांना फक्त सांगण्याचं काम केलं, किंबहुना सेक्शन 9A खाली त्यांनी नोटीस देऊन आम्हाला चर्चेसाठी बोलवायला हवं होतं.
इतर 19 वार्डमध्ये या ठिकाणी ठेकेदारी पद्धतीने काम करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि 14 जूनला त्यांनी या ठिकाणी तशा प्रकारचं टेंडर काढण्याचं निश्चित केलेलं आहे. उद्या 26 तारखेला हे टेंडर निघणार आहे आणि 1 जुलैला या ठिकाणी ठेकेदार नेमला जाणार, अशा तऱ्हेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेला या ठिकाणी थांबवण्यासाठी कामगारांच्या वतीनं मनपा कामगार संघटना संघर्ष समितीची निर्मिती झालेली आहे आणि या संघटनेच्या वतीनं आम्ही कामगारांचं प्रतिनिधित्व करत असताना तीव्र विरोध केलेला आहे. या ठिकाणी वेठबिगारी येता कामा नये आणि कामगार उद्ध्वस्त होता कामा नये. या सफाई खात्यामध्ये आणि मोटर लोडरमध्ये काम करणारा जो कामगार आहे, बहुजन वर्गातला मागासवर्गीय कामगार आहे आणि त्याला आता प्रशासन म्हणत आहे की आम्ही त्याची नोकरी कमी करणार नाही, आम्ही त्याला कमी करणार नाही, कुठला भत्ता कमी करणार नाही, परंतु त्याला जे दिलेलं काम आहे हे दुपारपाळीमध्ये सेक्शनला आम्ही साफसफाईसाठी 4 तासाचं काम देऊ, अशा तऱ्हेचं प्रलोभन दाखवून या ठिकाणी युनियनकडून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं, या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी आम्हाला प्रस्ताव देण्याचं सांगितलं होतं, परंतु अजून त्यांच्याकडून कुठला प्रस्ताव आला नाही.
माहितीनुसार मुंबई महानगरपालिकेचे कामगार आणि वाहन चालक कचरा गोळा करण्याचं काम करत आहेत. काही ठिकाणी कंत्राटदारांची वाहनं आणि महापालिकेचे मोटर लोडर अशी कार्यपद्धती आहे. मात्र या जागी आता मुंबईतील 25 विभागांपैकी 22 विभागात कंत्राटदारांची वाहनं आणि त्यांचंच मनुष्यबळ असं कंत्राट देण्यात येणार आहे. याकरिता निविदा मागवण्यात आल्या आहेत. यालाच सफाई कामगार संघटनांचा विरोध आहे. यावर घनकचरा विभागाचे अधिकारी किरण दिघावकर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, प्रस्तावित कंत्राट पद्धतीबाबत संघटनांशी चर्चा करण्यात आली, ज्यात कामगारांची संख्या कमी होणार नसून कुणाच्याही नोकरीवर गदा येणार नाही.
बदलीही केली जाणार नाही. मात्र आवश्यकता भासल्यास घनकचरा विभागातच त्यांची बदली होऊ शकते. बीएमसीची वाहनं सुरू राहणार, मात्र या वाहनांना आता 3 प्रशासकीय विभागात पाठवलं जाणार आहे. दरम्यान एकीकडे संघटनांचा वाढता विरोध, दुसरीकडे बीएमसीचा हा उपक्रम पाहता मुंबईकरांवर याचा परिणाम होणार नाही ना, हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.
खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे. कोण बंद करणार नाही.